Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
समाजाच्या मागणीविरोधात आदिवासींचा एल्गार, आरक्षण बचाव मोर्चा तहसीलदार धडकला. पांढरकवडा बंजारा समाजाकडून अनुसूचित जामी जमाती एस टी प्रवर्गातून समावेश करून आदिवासी समाजाचे घटनात्मक आरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात येत असल्याच्या पार्श्वभूमीवर आदिवासी समाजात तीव्र नाराजी पसरली असून त्याविरोधात आदिवासी कृती समितीच्या नेतृत्वाखाली आज आरक्षण बचाव असा भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा मराठी शाळेजवळून सुरू होऊन जोरदार घोषणांच्या गजरात तहसील कार्यालय धडकला. यामध्ये हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. आमचं आरक्षण आमचा हक्क, बनावट आदिवासी हद्दपार करा, आदिवासी आरक्षण आमचं अस्तित्व प्रतीक आहे, अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. मोर्चाच्या शेवटी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. त्यात बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून समाविष्ट न करण्याची स्पष्ट मागणी करण्यात आली असून आदिवासी आरक्षण कोणत्याही परिस्थितीत अबाधित ठेवण्याची मागणी अधोरेखित करण्यात आली. तसेच बनावट जात प्रमाणपत्राचा वापर करून एस टी कोट्यात शोषण करण्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. मोर्चा पूर्णपणे शांततेत पार पडला असून पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त ठेवला होता. यावेळी आदिवासी कृती समितीने स्पष्ट इशारा दिला की जर आदिवासी आरक्षणावर कोणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल आणि अधिक तीव्र आंदोलन उभारले. Maharashtra Superfast News साठी पवन जाधव, यवतमाळ.